नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आली आहे. Payment Anudan संदर्भातील ही बातमी आहे. डिसेंबर पेड इन जानेवारी 24 करिता जिल्हानिहाय अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. तर काय या सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सन 2023-24 या आर्थिक वर्षात माहे डिसेंबर 23 करिता डिसेंबर पेड इन जानेवारी 24 मासिक सहाय्यक अनुदान वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या नगरपरिषद प्रशासन संचालनालयमार्फत 9 जानेवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील नगरपरिषदांचा जकात कर व महागाई भत्ता रद्द केल्यामुळे त्याऐवजी सदर नगर परिषदांना सहाय्यक अनुदान वितरित करण्यात येते. सदर प्रयोजनार्थ सन 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पित केलेल्या 26954400000 आणि पावसाळी अधिवेशन 2023मध्ये एक रकमी तडजोड योजना अंतर्गत नगरपरिषदा, नगरपंचायती यांच्याकडील सार्वजनिक पाणी पुरवठा व पथदिव्यांच्या वीज देयकाच्या मुद्दलाची रक्कम महावितरण कंपनीस प्रदान करणे, कर्मचाऱ्यांच्या वेतना अदा करण्याकरिता इतक्या आर्थिक अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. अर्थातच सदरच्या अनुदानातून राज्यातील नगरपरिषद, नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर पेड इन जानेवारी 24 करिताचा वेतन अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुम्ही टच करू शकता आणि काही अडचण असेल तर कॉमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.